निवडणूक होईपर्यंत आमचा असाच बिझी शेड्यूल राहील.
सोलापूर शहरातील चौका चौकात सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर उत्साही तरुण वाढदिवस साजरा करत असतात. यामुळे शहरातील वातावरण बिघडवण्याचं काम या तरुण वर्गाकडून होत असल्याकारणाने सोलापूर शहरातील सर्व पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना तात्काळ गुन्हे दाखल करण्याचे निर्देश पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दिले आहेत.
या निमित्ताने रस्त्यावर रिसेंटली माननीय पोलीस आयुक्तांनी जो आदेश काढलेला आहे सदोतीस एक तीन महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार, त्यानुसार कुठल्याही परिस्थितीत पाचपेक्षा जास्त लोक परवानगीशिवाय एकत्र येऊ शकत नाहीत. पण रात्री सो कॉल्ड कार्यकर्ते, स्वतःला नेते मानणारी लोक रस्त्यावर वाढदिवस साजरा करतायत, रस्त्यावर केक कापणे आणि मग हुल्लडबाजी तरुणांची करणे, यापैकी अशाच एका प्रकारावर आम्ही काल रात्री कारवाई केलेली आहे आणि अगदी सक्त कारवाई पोलिसांनी केलेली आहे त्यावर. आणि यानंतरही मी आवाहन केलेलं आहे की अशा स्वरूपा अशा स्वरूपात विनापरवानगी कुठलाही कार्यक्रम रस्त्यावर रात्री बारा वाजे बारा वाजता करून हुल्लडबाजी करणाऱ्यांवर निश्चितपणे ज्याचा वाढदिवस असेल त्याच्यावरही कडक कायदेशीर कारवाई प्रस्तावित करण्यात येईल आणि त्या कार्यक्रमासाठी जमणाऱ्या तरुणांवरही कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल.